सर्वांना नमस्कार. ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये व या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्र हो, आजच्या भागात आपण बघणार आहोत पुढील पंचवीस प्रश्न. चला तर सुरू करूया ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा प्रश्नावली भाग आठ. प्रश्न पहिला, महाराष्ट्रातील सर्वाधिक आदिवासी लोकसंख्येचा जिल्हा कोणता? नंदुरबार. शरीरातील सर्वात मोठी अंतःस्रावी ग्रंथी कोणती? थायरॉइड ग्रंथी. गावातील जमीनधारकांच्या नोंदी कोण ठेवतो? तलाठी. संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते आहे? राज्यसभा. पुढील संख्यांचा मसावी सांगा. दहा, वीस व पंचवीस या तीन संख्यांचा मसावी आहे पाच. पुढील प्रश्न, बॉक्सिंग विश्वचषक दोन हजार पंचवीस स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय कोण? हितेश गुलिया. गांधी आयर्विन करार कोणत्या चळवळीशी संबंधित होता? सविनय कायदेभंग. जायकवाडी धरणाच्या जलाशयास काय म्हणतात? नाथसागर. पास्कल हे कशाचे एकक आहे? दाबाचे एकक आहे. मोठ्यात मोठी चार अंकी समसंख्या कोणती? उत्तर आहे नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. पुढील प्रश्न, लोकहितवादी या टोपण नावाने शतपत्रे कोणी लिहिली? गोपाळ हरी देशमुख. विधान परिषद सदस्याचा कार्यकाळ किती वर्ष असतो? सहा वर्ष असतो. सात बेटांचे शहर असे कोणत्या शहरास संबोधले जाते? मुंबई. प्रत्येक क्रियेसाठी समान आणि विरुद्ध प्रतिक्रिया असते. हा न्यूटनचा गतिविषयक टिंबटिंब नियम आहे. उत्तर आहे तिसरा नियम आहे. तुम्ही कोणाच्या आईच्या भावाचे अपत्य आहात? उत्तर आहे आतेभाऊ किंवा आतेबहीण. पुढील प्रश्न, आंध्र प्रदेश या राज्याची राजधानी कोणती? अमरावती. देशबंधू असे कोणास संबोधले जाते? चित्तरंजन दास. भारताचे स्थान कोणत्या गोलार्धात आहे? उत्तर व पूर्व. कॉपर सल्फेट या संयुगाचे मराठी नाव काय? मोरचूद. सत्तरचे एकूण विभाजक किती? आठ विभाजक आहेत. पुढील प्रश्न, वसंत ऋतूनंतर कोणत्या ऋतूचे आगमन होते? ग्रीष्म. महाराष्ट्रात खाऱ्या पाण्याचे सरोवर कोठे आहे? लोणार. फळांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? पोमोलॉजी. काळ या वृत्तपत्रातून ब्रिटिश शासनावर कठोर प्रहार करणारे कोण? शिवराम महादेव परांजपे. दहामध्ये दहा वेळा दहा मिळवल्यानंतर बेरीज किती येईल? उत्तर आहे एकशे दहा. धन्यवाद.